शिवसेना नेते आणि राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी तलवार म्यान केली आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत औरंगाबादमध्ये झालेल्या सभेत अर्जुन खोतकर यांनी माघार घेतली आहे. त्यामुळे jalna मतदारसंघातून रावसाहेब दानवे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत, रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर उपस्थित होते. शिवसेना आणि भाजपची युती हा फेविकॉलचा मजबूत जोड असल्याचं मुख्यमंत्र्यांनी औरंगाबादमधल्या सभेत म्हटलंय. दानवे आणि खोतकरांमधील वाद मिटल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय.
खरं तर मगाशी अर्जुनराव असं म्हणाले की उद्धवजींनी आम्हाला युतीचा धर्म सांगितला, हे काही नवीन नाही आहे. जेव्हा जेव्हा अर्जुन हा मैदानात उभा राहतो आणि युद्धाच्या भूमीवर जातो, जोपर्यंत श्रीकृष्ण त्याला धर्म सांगत नाही तोपर्यंत अर्जुन कामाला लागत नाही. प्रकारे शिवसेना भारतीय जनता पार्टी फेविकॉल का मजबूत जोड झाला आहे, त्याचप्रमाणे अर्जुनराव आणि रावसाहेब हा देखील आता फेविकॉल का मजबूत जोड झाल्याशिवाय राहणार नाही.
अर्जुन खोतकर हा कट्टर शिवसैनिक असून तो रॉंग वे कधीच जाणार नाही असं वक्तव्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी केलंय. शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यात असलेले मतभेद दूर झाल्याचंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
इथे येईपर्यंत सगळ्यांचं लक्ष होतं अर्जुन काय करणार आणि दानवे काय करणार, पण त्यांना ही कल्पना नव्हती, किंबहुना त्यांनी तो विचार केला नसेल की अर्जुन काही जरी म्हणाले तरी अर्जुन शिवसेना प्रमुखांचा कडवट कट्टर शिवसैनिक आहे. आणि त्यांना एकदा दानवे म्हटल्यानंतर दानवे तो रॉंग वेने जाणारच नाही, बरोबर ना, चुकीच्या मार्गाने जाणार नाही. आणि रावसाहेब त्यांनी काही धनुष्यबाण खाली ठेवलेलं नाहीये, त्यांना फक्त मी जसं त्या अर्जुनाला पोपटाचा डोळा दाखवला गेला होता तसं मी अर्जुनाला देशद्रोही जो आहे त्याचा डोळा दाखवलेला आहे.